नमस्कार. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या देशामध्ये प्रत्येक शेतकरी कोणत्या ना कोणत्या पद्धतीचे उत्पादन वाढवण्याचा, पिकाचे उत्पादन घेऊन ते उत्पादन अधिकाधिक वाढवण्याचा प्रयत्न केला जातो. आज या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपण नवीन शेतीचा प्रकार पाहत आहोत. श्री ज्ञानेश्वर बलभीम जगदाळे हे शेतकरी असून व्यवसाय त्यांचा नोकरी आहे, परंतु त्यांच्या शेतीमध्ये त्यांनी चिया या जातीचे नवीन पीक घेतलेले आहे. त्याबद्दल आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार सर.
हे आपल्या शेतीमध्ये कोणत्या पद्धतीचे पीक आहे याबद्दल आम्हाला अधिक माहिती मिळाली तर बरं होईल.
हे अमेरिकेतील मेक्सिको प्रांतामधलं हे पीक आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये हळूहळू ह्याच्याविषयी शेतीची जागृती व्हायला लागलेली आहे. बार्शी तालुक्यामध्ये, परांडा तालुक्यामध्ये अशा पद्धतीची शेती केलेली मी पाहिली आणि त्याच्यातून मला थोडीशी प्रेरणा मिळाली आणि त्यातून मी बार्शी तालुक्यातील परांडा गावातील गहारगाव म्हणून एक आहे, तिथून मी हे 1000 रुपये किलोने हे बी आणलेलं आहे आणि माझे पहिलाच हा प्रयोग आहे.
छान सर. यामध्ये तुम्ही शेतीमध्ये हा प्रयोग करत असताना काही अडचणी आल्या का आपणाला या नवीन पिकाबद्दल?
ह्याची पेरणी कशी करायची ह्याविषयीचा थोडासा प्रॉब्लेम होता. पाण्याचं जरा अपुरेपणा असल्यामुळे मी 2 एकर शेतामध्ये हा चिया करणार होतो, परंतु यंदा पाऊस काळ अपुरा असल्यामुळे मी 1 एकर बियाण्यासाठी ऊस लागण केली होती आणि त्यामध्येच आमच्या गावचे शेतकरी बांधकरी आहेत पाहुणे रामभाऊ चव्हाण यांना म्हणलं आपण ह्यामध्ये चिया पेरू. मग त्या ठिकाणी आम्ही बैलाच्या टिपणीच्या माध्यमातूनच ह्याची पेरणी केलेली आहे.
छान. हे मुख्य पीक कोणत्या महिन्यामध्ये आपल्या भारत देशामध्ये घेतले तर अधिक उत्पादन मिळेल याबद्दल काही माहिती सांगता येईल का?
हो, ह्याची पेरणी हे ऑक्टोबर ते नोव्हेंबर, 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबरच्या कालावधीमध्ये जसं आपण हरभरा आणि गहू पेरतो तशा पद्धतीने ह्याची पेरणी करावी लागते आणि याला थंडीचं हवामान मानवतं, मोठ्या प्रमाणामध्ये मानवतं.
या पिकावर रोगराई वगैरे काय आहे का?
नाही, हे एकदम रोगविरहित असणारं हे पीक आहे. ह्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा किडीचा प्रादुर्भाव नाही. ह्याला कुठलीही मी फवारणी केलेली नाही किंवा वेगळं असं खत वगैरे टाकलेलं नाही. यामध्ये ऊसाला जे पाणी मिळेल त्याच पाण्यावरती हा चिया आहे. ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा तृप्ती हर्बल नावाची एक एजन्सी कंपनी आहे. ते शेतकऱ्यांना प्रवृत्त करून त्यांच्याकडून शेती करून घेते आणि त्यांच्याकडून बियाचा पुरवठा करून त्याची खरेदी विक्रीसुद्धा ते करतात. ह्याचं सगळ्यात मोठं मार्केट जर म्हटलं तर मध्य प्रदेशातील निमच मंडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वन औषधी वनस्पतीची बाजारपेठ आहे. त्या ठिकाणी ह्याचं विकलं जातं.
चिया जो आहे.
तुम्हाला याबद्दल भारतीय लोकांबद्दल काय सांगता येईल या पिकाच्या माध्यमातून?
की या पिकाच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागातील शेतकरी पारंपरिक पद्धतीने जो शेती करतो त्यामध्ये उत्पादनाचा कमी प्रमाणामध्ये हमीभाव नसल्यामुळं शेतकऱ्यांना शेती परवडण्याची होत आहे. हे जे पीक आहे ह्याला चांगल्या पद्धतीचा मार्केटमध्ये भाव आहे आणि ह्याचं एकरी उत्पादन जवळपास 5 ते 6 क्विंटल उत्पादन होऊ शकतं. ह्या बिया अतिशय लहान आहेत आणि ह्याचा आयुर्वेदामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातो.
बाकीच्या शेतकऱ्यांनी तुम्ही सांगू शकाल का हे पीक घ्यावं, याबद्दल मार्गदर्शन करू शकाल का नंतरच्या काळामध्ये?
ठीक आहे, तशा पद्धतीनं गट शेती माझं बघून जर या कुणी नवीन नवीन प्रयोग केलं तर ते शेतकऱ्यांच्या फायद्याचं ठरणार आहे आणि त्याचबरोबर त्याला बाजारपेठेमध्ये नेण्यासाठी सुद्धा सर्वांना परवडू शकेल. 1 एकर शेतामध्ये करण्यास काही हरकत नाही. किमान 4 ते 5 क्विंटल निघतो ह्याच्यामध्ये सरासरी उतारा. हा माझा पहिलाच प्रयोग असल्यामुळं कदाचित आता किती उत्पादन निघेल हे 10 ते 12 दिवसामध्ये निघेल. आता हे तुम्ही पाहताय की ह्याच्या लोंब्या जवळजवळ ह्या परिपक्वतेला परिपक्व झालेल्या आहेत आणि हे 4 ते 8 दिवसामध्ये हे काढणीला येणार आहे. आता यानंतरच किती उतार होईल हे प्रत्यक्ष कळेल.
या ठिकाणी सरांनी आपल्याला अतिशय महत्त्वाची माहिती दिली. सरांचे मित्र आहेत संजय चव्हाण सर, नायकवडे सर या ठिकाणी आहेत, रामभाऊ चव्हाण आहेत, शेतकरी आहेत, त्यांनी देखील या पिकाचं उत्पादन घेतलेलं आहे.
नाही कोणी सर, रामभाऊ चव्हाण.
वाटले आणि त्यांच्या पेशाला, व्यवसायाला पूरक असा त्यांनी जो शेती व्यवसाय केला आणि त्या व्यवसायामधून जे एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या रूपामध्ये त्यांनी जी काय आर्थिक क्रांती होऊ पाहते आहे, त्यांनी जी बी आणलं आहे 1000 रुपये किलो, तर 1 लाख रुपये क्विंटल हा त्याचा दर होऊ पाहतोय. संभाव्य जर त्यांना 4-5 क्विंटल जर मिळालं आणि त्याचं आर्थिक तंत्र समजून घेतलं आणि आर्थिक अर्थकारणापेक्षा प्रामुख्याने आयुर्वेदिक आणि ह्या जे आयुर्वेदिकापासून शरीराची जी म्हणजे निरोगी शरीर राहण्यासाठी आणि आयुर्वेदाचा उपयोग करून आपलं शरीर चांगलं ठेवण्यासाठी जी ही वनस्पती चांगली होऊ शकते, त्याबद्दल मला तीळ मात्रसुद्धा शंका नाही. आणि जगदाळे सर जे काही वेगवेगळ्या शेतीमध्ये आता तिळांची शेती केली आहे, ही शियाची शेती केली आहे आणि हे मुख्य अंतर्गत पीक आहे. अंतर्गत पिकातून त्यांनी चांगल्या पद्धतीची ही शेतीमधून क्रांती करून दिली आहे. त्यांना असेच पुढील उपक्रमशील शेती पुरस्कार मिळावा अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो.